कल्पना करा, एका देशाचा राष्ट्राध्यक्ष आपल्या बेडरूममध्ये झोपला आहे, बाहेर भयान शांतता आहे आणि अचानक आकाशात 150 विमानांचा गडगडाट होतो. शहरात एका मागोमाग एक 7 स्फोट होतात. काही मिनिटात जगातील एका मोठ्या नेत्याच्या डोळ्यावर पट्टी बांधली जाते आणि त्याला अज्ञात ठिकाणी नेलं जातं. हे कुठल्या हॉलिवूड सिनेमाचा सीन नाही, तर हे सत्य आहे. अमेरिकेने व्हेनेझुएलाच्या राष्ट्रपतींना कसं उचललं आणि या एका घटनेमुळे भारताचे 9,000 कोटी कसे वाचणार आहे, ही थरारक स्टोरी तुम्हाला हादरवून सोडेल. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. जगात सध्या एकाच गोष्टीची चर्चा आहे, ती म्हणजे अमेरिकेचं ऑपरेशन व्हेनेझुएला. अमेरिकेने थेट दुसऱ्या देशात घुसून तिथल्या राष्ट्राध्यक्षाला आणि त्यांच्या पत्नीला अटक केली आहे. निकोलस मादुरो त्यांना हुकुमशहा मानलं जातं. त्यांची अवस्था का झाली? आंतरराष्ट्रीय मीडिया रिपोर्ट्सनुसार या ऑपरेशनमध्ये फक्त बंदुका नव्हत्या, तर डोक्याचा वापर जास्त होता. पण अमेरिकेने एवढा मोठा धोका का पत्करला? त्याचं उत्तर दडले जमिनीखाली असलेल्या 153 ट्रिलियन रुपयांच्या खजिन्यात. आज आपण या ऑपरेशनच्या इनसाइड ट्रॅक जाणून घेणार आहोत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या माझ्या खिशावर याचा काय परिणाम होणार हे पाहणार आहोत. सुरुवात करूया त्या काळ रात्रीपासून, जेव्हा हे ऑपरेशन पार पडलं तेव्हाचा घटनाक्रम अंगावर काटा आणणारा आहे. रिपोर्ट्सनुसार या सिक्रेट मिशनसाठी अमेरिकेने तब्बल 150 विमाने तैनात केली होती. विचार करा, 150 विमाने. यात फक्त लढाऊ विमाने नव्हती, तर रेडार जॅम करणारी आणि पाळत ठेवणारी विमानेही होती. मादुरो आपल्या घरात म्हणजेच राष्ट्रपती भवनात होता. अचानक शहरात 7 मोठे स्फोट झाले. हे स्फोट लक्ष विचलित करण्यासाठी होते की हल्ल्याचा भाग हे अजूनही गुलदस्त्यात आहे. पण या गोंधळाचा फायदा घेत अमेरिकन एजन्सीचे पथक थेट मादुरो यांच्या बेडरूमपर्यंत पोहोचले. तिथे फक्त मादुरोच नव्हते, तर त्यांच्या पत्नी सिलिया फ्लोरोस देखील होत्या. सिलिया यांना व्हेनेझुएलामध्ये केवळ फर्स्ट लेडी नाही, तर फर्स्ट कॉम्बॅटंट म्हणजेच पहिल्या लढवय्या म्हटलं जातं. त्या मादुरो यांच्या सत्तेच्या कण्या होत्या. अमेरिकन फौजांनी क्षणाचाही विलंब न लावता दोघांना ताब्यात घेतलं. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे एका देशाच्या प्रमुखाच्या डोळ्यावर काळी पट्टी बांधली गेली आणि त्यांना विमानात बसवून अज्ञात स्थळी नेण्यात आलं. ज्या माणसाच्या एका आदेशावरून सैन्य हलायचं, त्याला स्वतःच्या घरातून अशा प्रकारे उचललं जाईल याची कोणीही कल्पना केली नव्हती. हे ऑपरेशन एवढं गुप्त होतं की मादुरो यांच्या सुरक्षा रक्षकांनाही कळलं नाही की नक्की काय घडलंय. आता प्रश्न पडतो, अमेरिकेने एवढं मोठं धाडस का केलं? फक्त लोकशाहीसाठी? मुळीच नाही. यामागे आहे जगातील सर्वात मोठं गणित, ऑइल म्हणजेच तेल. व्हेनेझुएला हा असा देश आहे ज्याच्या जमिनीखाली जगातील सर्वात मोठा तेलाचा साठा आहे.
याची किंमत आजच्या घडीला अंदाजे 153 ट्रिलियन रुपये भारतीय चलनात इतकी प्रचंड आहे. पण मादुरो यांच्या धोरणांमुळे आणि अमेरिकेच्या निर्बंधनामुळे हे तेल बाजारात येत नव्हतं. डोनाल्ड ट्रम्प यांनी यापूर्वीच संकेत दिले होते की व्हेनेझुएला ताबा घेणे अमेरिकेसाठी किती फायद्याचे ठरू शकते. मादुरो हे कम्युनिस्ट विचारसरणीचे होते आणि त्यांनी अमेरिकेला कधीच जुमानले नाही. आता मादुरो गेल्यामुळे अमेरिकेला या तेलाच्या साठ्यावर अप्रत्यक्षपणे नियंत्रण मिळवता येईल. अमेरिकेच्या घशात हा 153 ट्रिलियनचा खजिना उतरणार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ट्रम्प सत्तेत आल्यानंतर त्यांनी हे चित्र कसं बदललं हे आपण पाहतोय. अमेरिकेला स्वस्त तेल हवंय आणि जागतिक बाजारपेठेवर आपली पकड मजबूत करायची आहे. मादुरो हो त्यांच्या मार्गातला सर्वात मोठा अडथळा होते, जो आता दूर झालाय. आता येऊया आपल्या कामाच्या मुद्द्यावर. या सगळ्या भानगडीत भारताचा काय फायदा? मित्रांनो, भारत हा आपल्या गरजेपेक्षा 80% पेक्षा जास्त तेल आयात करतो. रशिया युक्रेन युद्धामुळे तेलाचे भाव अस्थिर होते, पण आता व्हेनेझुएलामधून मादुरो यांची सत्ता गेल्यास तिथून तेलाचा पुरवठा पुन्हा सुरळीत होऊ शकतो. तज्ज्ञांच्या मते जर व्हेनेझुएलाचे तेल जागतिक बाजारात मोठ्या प्रमाणात आले तर कच्च्या तेलाच्या किमती पडतील. याचा थेट फायदा भारताला होईल. एका अंदाजानुसार स्वस्त तेलामुळे भारताचे आयात बिल तब्बल 9,000 कोटी रुपयांनी कमी होऊ शकते. याचा अर्थ काय, तर तुमच्या गाडीत टाकलं जाणारं पेट्रोल आणि डिझेल स्वस्त होऊ शकतं. रिलायन्स सारख्या भारतीय कंपन्या पूर्वी व्हेनेझुएलाकडून तेल घ्यायच्या, पण निर्बंधांमुळे ते थांबलं होतं. आता तो रस्ता पुन्हा मोकळा होऊ शकतो. थोडक्यात अमेरिकेच्या या हल्ल्यामुळे जगात तणाव वाढला असला तरी भारताच्या अर्थव्यवस्थेला मात्र यामुळे मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, व्हेनेझुएलामध्ये जे घडलं ते आंतरराष्ट्रीय राजकारणात अत्यंत दुर्मिळ आहे. एका देशाने दुसऱ्या देशाच्या प्रमुखाला घरात घुसून अटक करणं हे शक्ती प्रदर्शन आहे की लोकशाहीची पुनर्स्थापना, हे ज्याच्या त्याच्या बघण्याचा दृष्टिकोन आहे. पण एक गोष्ट नक्की, या घटनेमुळे जगातील तेलाचं गणित पूर्णपणे बदलणार आहे. अमेरिकेला त्यांना खजिना मिळणार आहे, भारताला स्वस्त तेल मिळण्याची आशा आहे. पण व्हेनेझुएलाच्या सामान्य जनतेचं काय होणार, येणारा काळच सांगेल. तुम्हाला काय वाटतं, अमेरिकेने केलेली ही कारवाई योग्य होती की अयोग्य? आणि यामुळे खरंच भारतात पेट्रोल स्वस्त होईल का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.